शिकू वगैरे बोलले. परवा मुंबईत आले, 9 तास नटनट्यांबरोबर राहिले. Bollywood film stars, film actress, 9 तास देशाचे प्रधानमंत्री, युद्धाची देशात चर्चा चालू आहे आणि 9 तास प्रधानमंत्री आमचे. त्यानंतर काल तुम्ही बघा व्हिडिओ आले, सन्माननीय गौतमभाई अडाणी यांचा एका बंदराच्या उद्घाटनाला गेले, त्यांना मिठ्या मिठ्या मारल्या. आणखीन एका कार्यक्रमामध्ये आंध्रचे नेते मला डेप्युटी CM पवन कल्याण यांच्याबरोबर हास्य विनोद करतायत. म्हणजे त्यांचा एकंदरीतच प्रधानमंत्र्यांकडे पाहता, त्यांचा चेहरा पाहता, त्यांचं एकंदरीत वर्तणूक पाहता, वर्तन पाहता, त्यांच्या चेहऱ्यावरती कुठे काय युद्धाचं काय, आपल्याला युद्ध करायचं आहे, पाकिस्तानला धडा शिकवायचा आहे वगैरे काय दिसत नाही. खुशमिजाज अवस्थेमध्ये आहेत. आम्ही चिंतेमध्ये आहोत की पाकिस्तानला धडा कसा शिकवायचा, की पाकिस्तानशी युद्ध कसं करायचं. विमाने वगैरे उडतायत, प्रॅक्टिस चालू आहे विमान उडवायची. आत्ता मी काय डिफेन्समधले एक्सपर्ट नाही. युद्ध सराव हा सदैव सुरू असतो. ज्या देशाला पाकिस्तानसारखा किंवा चीनसारखा एक दुश्मन शेजारी लाभलेला आहे तिथे युद्ध सराव हा ऐनवेळेस होत नाही, हा सुरूच असतो. एक प्रोसेस आहे, त्याच्यावर मी त्याच्यावर टीका, तो डिफेन्सचा विषय. पण प्रधानमंत्री किंवा एकंदरीत सरकारचं वर्तन पाहता त्यांच्या चेहऱ्यावरती मला ते युद्धाला सामोरं जात आहेत असं वाटत नाही. फक्त मीडियामध्ये बातम्या येत आहेत, त्यांनी युद्ध सुरू केलं आहे मीडियातून, विशेषतः राष्ट्रीय मीडियाने युद्ध सुरू केलं आहे. बॉम्ब टाकलेले आहेत पाकिस्तानवर, पाकिस्तानचे राज्यकर्ते पळून गेलेले आहेत, भूमिगत झालेले आहेत वगैरे, हे युद्ध सुरू आहे. पण मोदीने अद्याप युद्ध सुरू केलं नाही. की त्यांची आता काय मानसिकता आहे पाहावं लागेल
सर, विरोधी पक्ष या विरोधी पक्षांची जी आक्रमकता आहे किंवा युद्धज्वर जो आहे तो देशाला परवडणारा आहे का? कारण एक फॅक्शन असं म्हणतोय ज्यांनी युद्धामध्ये त्यांच्या कुटुंबातले काही लोक गमावलेले किंवा ते डायरेक्ट व्हिक्टीम आहेत.
ना. असं आम्ही कडे म्हणतो, मोदी म्हणाले आहेत ना युद्धाची भाषा. युद्धाची भाषा कोणी केली? युद्धाची भाषा प्रधानमंत्र्यांनी केली. तुम्ही जे म्हणताय विरोधी पक्षांना धडा शिकवा, धडा शिकवायला पाहिजे. सर्वपक्षीय बैठकीमध्ये जी चर्चा झाली का त्याच्या आधी घरात घुसून मारण्याची भाषा कोणी केली आहे? राजनाथ सिंगने केली. राजनाथ सिंग हे भाजपचे साधे कार्यकर्ते आहेत काय देशाचे संरक्षण मंत्री आहेत? घरात घुसून मारू. काल देशाचे गृहमंत्री अमित शाह काय म्हटले? चुन चुन कर मारेंगे. अडवले कोणी? चुन चुन कर मारो ना. ज्या पद्धतीनं तुम्ही भाजपच्या विरोधकांना चुनचुनकर मारता आणि खतम करता, तसं तुम्ही पाकिस्तानच्या लोकांना पण चुनचुनकर मारू शकता, आपल्या दुश्मनांना. खरं म्हणजे या सगळ्याला जबाबदारच अमित शाह आहेत, गृहमंत्री.
जे हत्याकांड घडलं आहे काश्मीरमधल्या प्रत्येक हत्याकांडाला गेल्या 10 वर्षातला फक्त देशाचे गृहमंत्री अमित शहा जबाबदार आहेत. तरीसुद्धा त्या व्यक्तीला प्रधानमंत्र्यांनी त्यांच्या पदावर का ठेवलं हे रहस्य आहे. का ठेवलं आहे? 27 जणांचं जे हत्याकांड झालं आहे त्यात आपल्या राज्यातले 6 जण आहेत, त्याला जबाबदार अमित शहा आहे. ते काय चुनचुनके मारू करतात? आमचे लोक चुनचुनकर मारले, त्यांनी तुम्ही राजीनामा दिला पाहिजे, त्यांचा राजीनामा घेतला पाहिजे. मी कालही म्हणालो, मला विरोधी पक्षाचा विषय कीव आहे. त्यांनी सगळ्यात आधी अमित शहांचा राजीनामा मागायला पाहिजे, त्यासाठी आवाज उठवायला पाहिजे आणि नंतर समर्थनाच्या गोष्टी केल्या पाहिजे सरकारला.
तुम्ही विरोधी पक्ष नेते तरी पण तुम्ही पण विरोधात आहात ना.
मग मी मागतोय ना, आम्ही मागतोय ना, मी माझी भूमिका मांडतोय, आमच्या पक्षाची भूमिका मांडतोय, सर्वपक्षीय बैठकीत सुद्धा मांडली.
मग तुम्ही एकटे, बाकीचे बाकीचे कुठं आक्रमक होतात मग?
आम्ही गांडू नाही, हा देश महत्त्वाचा आहे. या देशावर जर नुसते बोलघवडे राज्य करणार असतील, चुन चुनके मारेंगे, घर में घुसकर मारेंगे, ये करेंगे, आणि तुमचे प्रधानमंत्री 8-8 तास नटनट्यांमध्ये राहतायत, काय की नाही काय दुःख चेहऱ्यावर. 27 जणांचं दुःख किती मोठं आहे. साधा एक माजी अमुक अमुक जरी मेला तरी 3 दिवस राष्ट्रीय शोक आपण व्यक्त करतो, अर्धा झेंडा अर्धा. परदेशी माजी राष्ट्रपती मेला तरी आपण इथे राष्ट्रीय शोक सगळे सरकारी कार्यक्रम रद्द करतो. आपल्याकडे काय आहे? दुसऱ्या दिवसापासून प्रधानमंत्री प्रचार दौऱ्यामध्ये, तिसऱ्या दिवशी मुंबईतल्या बॉलिवूडच्या कार्यक्रमात नटनट्यांबरोबर, नंतर गौतम अदानीबरोबर चौथ्या दिवशी, पाचव्या दिवशी पवन कल्याणबरोबर हास्यविनोदामध्ये अडकलेले आहे. काय दुखवटा, राष्ट्रीय शोक, सामान्य माणसाच्या जीवाला काय किंमत आहे की नाही? ते सुद्धा अशा प्रकारे हत्याकांड झाल्यावर तुमच्या चेहऱ्यावर दुःखाची एक तरी लकेर दिसू द्या, कोणाच्याही दिसत नाही आहे. ज्या पद्धतीनं पुलवामात हत्याकांड झाल्यावर भाजपच्या चेहऱ्यावर मला दुःख दिसलं नाही, मोदींच्या चेहऱ्यावर मला दुःख दिसलं नाही, त्याच पद्धतीचं माझं म्हणणं आहे की 27 जणांच्या हत्याकांडानंतर भाजपच्या किंवा त्यांच्या प्रमुख लोकांच्या चेहऱ्यावर मला दुःखाचा, चिंतेचा लवलेश दिसला नाही. हे या देशाचं दुर्दैव
राऊत साहेब, जम्मू काश्मीरमध्ये जागोजागी सोल्जर तैनात असतात, मात्र या ठिकाणी एवढे मोठ्या संख्येने लोक होते, तिथे एकही त्याचं उत्तर कोणी देत नाही.
आहे. बघा,
तिथे नेमके सैनिक का नव्हते, सुरक्षा रक्षक का तैनात होत नव्हते, याचं उत्तर कोणी देत नाही अजून. का?
ती चूक आहे आणि ती चूक अमित शहानी मान्य केली.
चूक आहे की ठरवून? कारण जसं पाठीमागं
नाही, नाही, मी बोलतोय ना, मला बोलू द्या ना, त्यांचं पूर्ण होऊ द्या ना.
सर्वपक्षीय बैठकीमध्ये अमित शहानी ती चूक मान्य केल्यावरती त्या चुकीची शिक्षा त्यांना मिळायला नको का? मिळायला पाहिजे ना. त्याला जबाबदार कोण आहे? गेल्या 10 वर्षामध्ये जितके जवान, जितके पोलीस, जितके सामान्य नागरिक मारले आहेत त्या सगळ्याला जबाबदार देशाचे गृहमंत्री आहेत आणि ते अजूनही पदावरती बसलेले आहेत, राज्य करतायत, सत्ता भोगतायत. या देशाची अवस्था आहे.
विरोधी पक्षाचे पक्षनेते राहुल गांधींनी विशेष अधिवेशन बोलवण्याची मागणी केली आहे. त्यांनी पंतप्रधानांना पत्र लिहिलंय, लोकसभेच्या अध्यक्षांना पत्र लिहिलेलं आहे की विशेष अधिवेशन बोलवा.
ही
विशेष अधिवेशन बोलवून तोडगा निघेल असं तुम्हाला वाटतं?
सर्वपक्षीय बैठक सुरू होण्याआधी मी ही मागणी केली की तुम्ही सर्वपक्षीय बैठकीत तुम्हाला गरज आहे म्हणून आमचं ऐकाल, पण जेव्हा पार्लमेंटला आम्ही काश्मीरवरती चर्चा करण्याची मागणी करतो तेव्हा आम्हाला तुम्ही बोलू देत नाही. यासाठी तुम्ही आम्हाला आश्वासन द्या की संसदेच्या अधिवेशनामध्ये आम्हाला पूर्ण वेळ याच्यावर चर्चा करता येईल. राहुलजीने तीच मागणी केलेली आहे. मी तुम्हाला खात्रीनं सांगतो, उद्याच्या अधिवेशनामध्ये हे सरकार आम्हाला काश्मीरवर चर्चाच करू देणार नाही. विरोधी पक्षात काहीतरी एखादा वेगळा विषय काढून सदन बंद पाडतील. म्हणून या सरकारला त्यांच्या चुकांचं समर्थन करणं विरोधी पक्षानं हे या देशाला परवडणारं नाही. सरकारच्या मागे उभं राहिलं पाहिजे, पण हे सरकार नाही आहे, हे नराधम आहेत, हे राज्यकर्ते आहेत, हे त्या पद्धतीचे राज्यकर्ते नाही आहे जे 10 वर्षापूर्वी होते संवेदनशील, तसे नाही आहेत. त्याच्यामुळे ह्यांना जर कोणी पाठिंबा द्यायच्या गोष्टी करत असेल तर तुम्ही त्यांनी केलेल्या चुकांना पाठिंबा देताय आणि त्यांना पुढल्या चुकांसाठी उत्तेजन देताय, असं माझं स्पष्ट मत आहे.
सर, केंद्र सरकारने
पण तुमच्याच महाविकास आघाडीमधले Sharad Pawar यांनी
हो,
जातीने
सुद्धा पाठिंबा दिलाय.
असू द्या ना, मी काल त्याच्यावर बोललो ना,
जातीय जनगणना त्यासाठीच आणले का मग?
मी त्याच्यावरती काय सांगितलेलं आहे, जर त्यांना अमित शहांचा राजीनामा मागायचा नसेल तर मग RR पाटलांचा राजीनामा का घेतला? 26/11च्या हल्ल्यानंतर Maharashtra मध्ये RR Patil गृहमंत्री, त्यांनी हल्ला घडवला होता का? नाही, पाकिस्तानने केलेला हल्ला होता. शिवराज पाटलांना आपण एका बॉम्बस्फोटाच्या प्रकरणात का आपण त्यांचा राजीनामा घेतला? सगळ्या हल्ल्या, दहशतवादी हल्ल्यात विलासराव देशमुखांचा राजीनामा का घेतला? एक साधा विषय, ही परंपरा आहे देशाची, जबाबदारी घेतली पाहिजे.
सर, केंद्र सरकारने जातीनिहाय जनगणनेचा मुद्दा पुढे आणला.
मात्र सरकार
यंदाचे
ते ह्याच्यावरचं लक्ष, युद्धावरचं लक्ष, आम्ही युद्धाची मागणी करतोय ना. जनतेला वाटतं मोदी घुसणार पाकिस्तानमध्ये स्वतःच, कारण त्यांनी बांगलादेशच्या युद्धात भाग घेतलेला आहे. लोकांना असं वाटतं की स्वतःच ते नेतृत्व करतील सैन्याचं आणि जातील, कारण 56 इंचाची छाती आहे.
सर, थोडं आता राज्यात येऊ.
तुमचे तुमचा सहकारी पक्ष जो आहे इंडिया अलायन्स मधला, Congress नं प्रचंड कौतुक केले, जातीनिहाय जनगणनेची मागणी त्यांनीच केलेली होती.
चांगलं, राहुल गांधीचीच मागणी आहे ना ती.
पण Shiv sena म्हणून तुमची भूमिका काय आहे?
असं आहे,
तुमचा पाठिंबा या मागणीला? त्यानंतर.
पाठिंबा का नसावा जर जाती? बरं, असं आहे की राहुल गांधींनी जे एक वक्तव्य केलं आहे की जातनिहाय जनगणनेची घोषणा करून हेडलाईन दिली, पण डेडलाईन कुठे आहे, कधी सुरू करणार ते सांगा, मग आम्ही बोलतो. बोलिये, क्या है?
अमित शाह का इस्तीफा.
Zee 24 Taas.